नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण परिसरची प्रथम सत्र संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास, गुण 40, वेळ 2 तास. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 3 गुणांसाठी. 1. दुष्काळ ही नैसर्गिक आपत्ती आहे. 2. बेघरपणा ही सामाजिक समस्या आहे. 3. प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. या पद्धतीने रिकाम्या जागा पूर्ण करा. ब भाग जोड्या लावा 3 गुणांसाठी. घर, रुग्णालय, कारखाना. ब, अ आणि क या पद्धतीने उत्तरे लिहा. त्यानंतर प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1. सार्वजनिक समस्या कशा सुधारू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागाने सुधारू शकतात. 3. 2. स्त्री पुरुष समान गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. 3. अवकाश म्हणजे काय? अवकाश म्हणजे आकाश होय. ब भाग, चूक की बरोबर ते सांगा 3 गुणांसाठी. 1. आपण प्रामाणिकपणे वागले पाहिजे, बरोबर. 2. समानता हा नियमाचा आधार असतो, बरोबर. 3. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते, चूक. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा 6 गुणांसाठी. 1. जीवावरण कशाला म्हणतात? पृथ्वीच्या शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तिन्ही भागात आढळणाऱ्या सर्व प्रकारच्या सजीवांना एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात. 2. आपण कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर, कित्येक वेळा कायदे करून अनिष्ट रूढींचे निर्मूलन करावे लागते. आपल्या देशात सती, बालविवाह यासारख्या रूढींवर कायदा करून बंदी घालण्यात आली. 3. घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर, सोलर बॅटरी, सोलर पंप, पंखा, दिवे, घड्याळ, कूलर, गीझर इत्यादी उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. प्रश्न चौथा, टिपा लिहा 6 गुणांसाठी. 1. संघनन. संघनन म्हणजे बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतरण होण्याची क्रिया होय.
निसर्गात संघननाच्या क्रियेमुळे पाऊस पडतो. उंचीवरील बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण तयार होतात. त्यापासून ढग बनतात, मग पाऊस पडतो. दुसरी टीप, सेंद्रिय शेती. उत्तर, सेंद्रिय शेती म्हणजे नैसर्गिक पदार्थ वापरून करण्याची पारंपरिक शेती पद्धती. शेतीमध्ये सेंद्रिय कीटकनाशके व खते वापरली जातात. त्यामुळे जमिनीचा कस सुधारतो. सेंद्रिय कीटकनाशकांनी आपल्या शरीरावर दुष्परिणाम होत नाही. त्यानंतर प्रश्न पहिला, परिसर अभ्यास 2चा पेपर ह्या. रिकाम्या जागा भरा. सर्व ग्रहांपैकी मंगळवर सजीव सृष्टी आहे. 2. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करून होता. 3. कालगणना करण्याच्या एककातील सेकंद हे सर्वात छोटे एकक आहे. त्यानंतर ब भाग, जोड्या लावा. एक पेशीय सजीव ब अमिबा. लिखित साधने क ताम्रपट. पृष्ठवंशीय सजीव अ बेडूक. प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कालगणना करणे म्हणजे काय? उत्तर, कालगणना करणे म्हणजे काळाची लांबी मोजणे होय. 2. इतिहासाच्या अभ्यासाची साधने कोणत्या प्रकारची आहेत? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासाची लिखित, मौखिक व भौतिक साधने आहेत. 3. अधिमानवाची सजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, अधिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. ब भाग, चूक की बरोबर ते सांगा 3 गुणांसाठी. 1. प्रत्येक शास्त्राचा इतिहास नसतो. चूक. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करत नाही. चूक. गाय ही अपृष्ठवंशीय सजीव आहे. बरोबर. प्रश्न तिसरा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1. इतिहासाच्या अभ्यासाकडे कोणकोणत्या गोष्टी समजतात? इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली देवाणघेवाण आणि संस्कृती, मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. तसेच माणसांच्या जीवनपद्धतीत कसे बदल होत गेले हे सुद्धा समजते. 2. कुशल मानवाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, कुशल मानव 2 पायांवर उभा राहून चालू शकत होता, मात्र त्याच्या पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता.
त्यात किंचित बाक होती. या मानवाचा मेंदू एप वानरापेक्षा मोठा होता. ही कुशल मानवाची वैशिष्ट्ये आहेत. 3. सस्तन प्राणी याबद्दल माहिती लिहा. उत्तर, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वात अधिक वृत्तांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी. आईने पिल्लाला जन्म देणे व आईच्या दुधावर काही काळ बर्फाचे पोषण होणे हे सस्तन प्राण्याचे वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यास या विषयाचा प्रथम सत्र परीक्षेचा पेपर उत्तरासहित सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.